नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीनाथ संपतराव शेळके, गाव बोराळे, तालुका चांदवड. मी फॉर्मसन कंपनी रिअल्ट्रिक गोल्ड डेमो या आर्यमान प्लॉटला वापरला. चांगल्या पद्धतीचे रिझल्ट त्याचे, फुटवा बिटवा वाढ बीड चांगली व्यवस्थित आहे. आणि अर्ध्या प्लॉटला अजून काही वापरलं नाही, त्याच्यात लगेच बदल पडतो. मुळी पण चांगल्या पद्धतीत हे करते, फुटवा चांगला आहे, ग्रीनरी बी चांगली आहे त्याची. चांगलं प्रॉडक्ट आहे फॉर्मसन कंपनीचं. मुळी पण चांगल्या पद्धतीत हे करते, फुटवा चांगला आहे, ग्रीनरी बी चांगली आहे त्याची. चांगलं प्रॉडक्ट आहे फॉर्मसन कंपनीचं रिअल्टी गोल्ड. सर्व शेतकरी मित्रांनी वापरा. मला पण चांगले रिझल्ट आले, तुम्हाला पण येतील, अवश्य वापरा तुम्ही. माझा मोबाईल नंबर 9921335856.